नमस्कार मित्रांनो, आजची कथा रात्रीचे 12:12 ला येणारा कॉल. काही कॉल्स उचलायचे नसतात. रात्रीचे 12:12 ला येणारा कॉल तुमचं आयुष्य कायमचं बदलू शकतो. ही कथा आहे एका अशा व्यक्तीची ज्याने फक्त फोन उचलला, पण त्यानंतर त्याचं आयुष्यच संपलं. ही कथा ऐकण्याआधी लाईट बंद करा, हेडफोन लावा आणि शेवटपर्यंत ऐका, कारण कथा संपली तरी भीती संपणार नाही. चला मित्रांनो, आपल्या कथेला सुरुवात करू. पुण्याजवळच एक लहानसं गाव होतं, भैरवनगर. गाव शांत, हिरवं, पण सूर्य मावळल्यानंतर त्या गावाचं रूप बदलायचं. त्या गावात राहायचा समीर. वय साधारण 28 वर्ष. मध्ये नोकरी, वर्क फ्रॉम होम. आईवडील लहानपणीच गेलेले, त्यामुळे तो एकटाच राहत होता. समीरला एक सवय होती. तो रात्री उशिरापर्यंत जागा असायचा. मोबाईल, लॅपटॉप, हेडफोन हेच त्याचं जग. पहिला कॉल. एक दिवस रात्रीचे 12:12 वाजले. ट्रिंग ट्रिंग. समीरचा फोन वाजला. Unknown number. Sameer थोडा थांबला. या वेळेला कोण फोन करेल? त्याने कॉल उचलला. हॅलो. पलीकडून आवाज आला. खूप हळू, थंड, स्त्रीचा आवाज. समीर, दार उघड. समीर चकित झाला. तुम्ही कोण? Phone cut. Sameer हसला. कोणीतरी प्रँक करत असणार. दुसरी रात्र. पुन्हा दुसऱ्या दिवशी रात्रीचे 12:12. कॉल आला. तोच नंबर. समीरने उचलला. समीर, मी बाहेर आहे. यावेळी आवाज जास्त जवळचा वाटला. समीर उठून दाराकडे गेला. दार उघडून पाहिलं. बाहेर कोणीच नव्हतं. रस्ता पूर्ण रिकामा. फक्त वारा आणि झाडांची सळसळ. तो दार बंद करून आत आला. फोनकडे पाहतो तर call history, no record. Sameer घाबरला. तिसरी रात्र, आरशातलं सत्य. तिसऱ्या दिवशी समीर झोपलाच नाही. तो जागाच होता. रात्रीचे 12:11. रात्रीचे 12:12. फोन वाजला. यावेळी कॉल उचलण्याआधीच फोनवर एक मेसेज आला. मागे बघ. समीर हळूच मान वळवतो. आरशात त्याला स्वतःचं प्रतिबिंब दिसत नाही. आणि अचानक आरशात एक बाई दिसते. पांढरी साडी, विस्कटलेले केस, डोळ्यांतून रक्त येत होतं. ती हसते. फोनवर आवाज आला, मी इथेच आहे समीर. समीर किंचाळला. पलायन. तो धावत घराबाहेर आला. रात्रीचा अंधार, गाव शांत, पण भयानक शांतता. तो थेट गावातल्या जुन्या आजीकडे गेला, मंगल आजी. गावात सगळे म्हणायचे, त्या सगळं जाणतात. मंगल आजींनी समीरला पाहिलं आणि म्हणाल्या, ती तुला सापडलीय ना? समीर हादरला. कोण ती? आजी म्हणाल्या, 20 वर्षांपूर्वी इथे एक मुलगी मेली होती, अनघा. तिला रात्रीचे 12:12 ला जिवंत जाळलं गेलं होतं. तिचा आत्मा कॉल करतो आणि जो कॉल उचलतो तो पुढचा असतो. समीर थरथर कापू लागला. सत्य उघड होतं. आजी पुढे म्हणाल्या, तुझ्या वडिलांनी त्या घटनेला पाहिलं होतं, पण त्यांनी कोणालाच सांगितलं नाही.
समीरला सगळं आठवलं. लहानपणी वडील रात्री घाबरून उठायचे. रात्रीचे 12:12 ला नेहमी घड्याळ बंद करायचे. अनघाचा आत्मा न्याय मागत होता. शेवटची रात्र. आजींनी उपाय सांगितला. आज रात्रीचे 12:12 ला त्या जागी जा आणि तिचं नाव मोठ्याने घे. समीर गेला. रात्रीचे 12:12. वारा जोरात सुटला. जमीन हादरली. अनघा समोर उभी राहिली. मला मुक्त कर. समीर रडत म्हणाला, माफ कर, सत्य सगळ्यांना सांगेन. अनघा हसली आणि हळूहळू हवेत विरघळली. पण कथा इथे संपत नाही. पुढच्या दिवशी समीरने पोलिसांना सगळं सांगितलं. गावात शांतता आली. पण आजही भैरवनगरमध्ये रात्रीचे 12:12 ला लोकांच्या फोनवर एक कॉल येतो. अननोन नंबर. आणि आवाज म्हणतो, दार उघड. तर मित्रांनो, कशी वाटली कथा? जर आज रात्रीचे 12:12 ला तुमचा फोन वाजला तर कॉल उचलाल की दुर्लक्ष कराल? कारण काही आत्मे अजूनही न्यायाची वाट पाहत आहेत. ही कथा आवडली असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, ही कथा कोणालाही शेअर करा, कारण पुढची कथा कदाचित तुमच्याच आयुष्यावर आधारित असेल.